अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य अधमोद्धारक भक्त वत्सल दीनदयाळ समर्थ सद्गुरु श्री चैतन्यानंद सरस्वती नाना महाराज की जय. चिदानंद अवधूत श्री बाबा महाराज की जय. नर्मदा माता की जय. नर्मदे हर हर.
नित्याप्रमाणे थोडंसं चिंतन आज अडतीस ते बेचाळीस असे आपण अध्यायांचं श्रवण केलं. ज्या महिला होत्या त्यांनी काही मंडळींनी वाचन केलं. त्या सगळ्यात लक्षात राहणारा अध्याय म्हणजे अडतीसावा. कधीही नाना असताना जर कधी अन्नशांती झाली, उत्सव झाला, भंडारा झाला, महाप्रसाद झाला आणि भरपूर लोकांना समाधान झालं, तर नाना असं म्हणायचे, आज महाराजांनी अडतीसावा अध्याय करून दाखवला. मग हा अडतीसावा अध्याय म्हणजे नेमकं काय? ज्यांना माहिती आहे गुरुचे तर त्यांना आहेत, पण सहज लक्षात येण्याकरता सांगतो की हा जो भास्कर भट नावाचा एक ब्राह्मण, यांनी जेव्हा ऐकलं की गाणगापूरला नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे तिथे यती संन्यासी आहेत, संत आहेत आणि मोठं नाव आहे आणि त्या ठिकाणी भरपूर लोक येतात आणि भरपूर अन्नशांती होते, भरपूर ब्राह्मण रोज भरपूर अन्नदान होतं, क्षेत्र झाल्यासारखं. हा आला, याच्या मनात इच्छा आहे की सगळे लोक स्वामी महाराजांना काही ना काही नैवेद्य करतात, जेवू घालतात, आपणही जेवू घालावं. हा जेव्हा आला आणि हा दरिद्री ब्राह्मण भास्कर भट यांनी येताना काय आणलं तर पुरचुंडी म्हणतात पूर्वीच्या काळी असायची, एवढंसं गाठोडं, तेवढं फक्त सामान आणलं. आणि मग हा आला आणि मग यांनी पाहिले की रोज शंभर एक लोक येतात ते जेवतात ते स्वामी महाराज प्रसाद करतात ते. हा तिथे राहायचा आणि रोज जेवायचा.
हळूहळू लोक गंमत करायला लागले, कळलं लोकांना कशाकरता आलाय. अरे हा तर स्वामी महाराजांना जेवू घालण्याकरता आलाय, हा जर जेवू घालण्याकरता आला ना, हा स्वतःच जेवतो रोज इतके दिवस झाले. असं लोक जेव्हा कुजबुजायला लागले आपसामध्ये, तेव्हा ही गोष्ट स्वामी महाराजांच्या कानात गेली, त्यांच्या कानात गेली. स्वामी महाराजांनी एक दिवस त्याला बोलवलं आणि आज तुझ्याकरता स्वयंपाक आम्ही जेवणार आहोत. याला आनंद वाटला, माझ्याकडला स्वयंपाक महाराज आज घेणार. यांनी घेतलं, त्यांनी स्वयंपाक करायला सुरुवात केली आणि एवढंसं त्या गाठोडीमध्ये पुरसुंडीत जे असेल तेवढं त्यांनी केलं. काय भात असेल, तांदूळ असेल, एवढं काय असेल ते केलं त्यांनी. मग महाराज काय म्हणे की आता हे जेवढे रोजचे ब्राह्मण या सगळ्यांना निमंत्रण दे की तुम्ही सुद्धा जेवायला या. आता मात्र हा घाबरला की एवढं तीन लोकांपुरतं मी फक्त केलं, महाराजांना जेवू घालायचं, मला एवढं काय माहिती आणि इतकं दरिद्री कसं लोकांना जेवू घालणार. पण महाराजांनी सांगितलं, अरे जा जा सांग त्यांना तुम्हाला या इथेच पंक्तीत जेवायचं आहे, महाराजांच्या पंक्तीत. शेवटी हा लाजत लाजत गेला आणि लोकांनी सांगितलं जेवायला या. गुरुचरित्रकारांनी उत्तम वर्णन केले, आपल्याला सुद्धा हसू येईल असं वर्णन केलंय. ते लोक असं म्हणतात, अरे घडी घडी लाजतोसी, घडी घडी तुला लाज वाटते का? तू जे काही केलंय त्यातलं एक एक शीत तरी येईल का इतक्या सगळ्या लोकांना, म्हणून लाजतोय. आणि स्वामी महाराज म्हटलं म्हणून तू आपल्या लोकांना सांगतो जेवायला या म्हणून. पण स्वामी महाराजांनी सांगितलं याचा दृढ श्रद्धा आणि विश्वास. स्वामी महाराजांनी काय म्हटलं की असं करी माझ्या अंगावची छाटी घे, ते जे वस्त्राचे भांडे त्याच्यावर टाक, वाढ. सगळ्या लोकांना सांगितलं की या पंग पत्रावळी करा, बसा आणि जेवायला बसा, ब्राह्मण वाढणार आहे तुम्हाला. पुन्हा लोक त्याचं अरे एक एक काय एक एक शीत त्याचं किती वाढतो माहीत नाही. मग मात्र जेव्हा वाढायला सुरुवात केली छाटी महाराजांनी टाकल्यावरती, तर मग मात्र हा वाढायला सुरुवात केली, लोकांना आश्चर्य वाटायला लागलं, काढतो ते हा एवढ्या त्या भांड्यातनं बसता ते लोक वाढतोय वाढतोय. मग काही लोक मदतीला आले की एकट्याला जमणार नाही म्हणून वाढायला, तेही लोक वाढायला लागले. असं गुरुचरित्रात वर्णन केलं आहे, उत्तम वर्णन आहे ओव्यांमध्ये, अडतीसावा अध्याय. मग ते वाढतात ते त्या सगळ्यांचे जेवण झाले. महाराज त्यांनी आग्रह केला अजून हवं का? लोक नाही, आकंठवरी भोजन, आकंठवरी जेवलं, अगदी तृप्त झालं. मग महाराज म्हणे आता असं करा, यांचे कलत्रपुत्र यांचे बायका पोरं असतील त्यांना बोलवा, त्यांनाही वाढा. तेही गावात आले, तेही जेवले. मग आणखी जे राहिले असतील इतर जातीचे कोणी गाव कुसाबाचे त्यांनाही बोलवा, तेही आले.
मग मात्र त्यांनी झालं की गावात आता डांगोरा पिटा, कोणी जेवायचं राहिलंय का? मग गावात पूर्वी दवंडी असायची, डांगोरा म्हणतात दक्षिणेत त्याला. ते गावात जाऊन ते दवंडी पिटवली, कोणी जेवायचं राहिलं असेल चला संगमावरती, महाराजने बोलवलंय. तेही येऊन गेले सगळे जे काय अंत्यजोग आहे. मग महाराज म्हणे आता काय झाले सगळे? तो म्हणे सगळे झाले, आता वाढ. मग ती महाराज आणि तो जेवला आणि उरलेलं काय? महाराज म्हणे आता उरलेलं जलचरांना टाक. ओवी अशी, तीन लोकांपुरते होते अन्न, चारी सहस्त्र जेविले केवी. तीन लोकांपुरतं स्वयंपाक केला, चार हजार लोक जेवले कसे? याला म्हणतात अडतीसावा अध्याय, महाराजांचा चमत्कार. विशेष काय, या अडतीसाव्या अध्यायाचा जो तो भास्कर भट ब्राह्मण होता त्याला स्वामी महाराजांनी आशीर्वाद दिला की आता याच्यापुढे तू गाणगापूरला राहा, आमची सेवा कर, तुला अन्न वस्त्राची कधीही ददात पडणार नाही. आणि मग महाराज चौदाव्या शतकात झाले, तेराव्या चौदाव्या शतकात, तेव्हापासून पाचशे वर्षापर्यंत तो ब्राह्मण, त्याचे वंशज हे सगळे तिथे राहिले. पुढे एकाच्या चाळीस पिढ्या झाल्या, बावन्न घरं झाली, त्या त्याच्या हळूहळू वाढतात, ते सगळे तिथे. आज गाणगापूरला गेला तर बावन्न घरं आहेत त्यांची, त्या कुणालाही अन्नवस्त्राची ददात पडत नाही, असा महाराजांचा आशीर्वाद आहे. पण त्या भास्कर भटांचा जो मूळ वंशज त्यातले जे होते ते नाना जेव्हा गाणगापूरला गेले होते तेव्हा त्यातले एक त्यातले मुख्य जे होते ते म्हणजे दामो भटजी, दामोदर भट्ट पुजारी असं म्हणतात, ते त्या भास्कर भटाचे वंशज. त्यांनी आणि सगळ्या मंडळींनी त्यांच्या वडिलांपासून नानांचा गुरुमंत्र घेतला आणि नानांचं पहिलं यतिपूजन झालं तेव्हा ती सगळी मंडळी होती, कारण मी स्वतः पाहिलं त्यांना त्यावेळेस. त्या दामू भटजींना त्यांच्या वडिलांना किंवा त्यांच्या पूर्वजांना जसा काही अनुभव आला असेल तसा एक वेगळा अनुभव असा आला वेगळ्या पद्धतीने आजच्या काळात, की त्या दामू भटजींच्या मुलीचं लग्न ठरलं. नाना महाराज तेव्हा हैदराबादला होते. दामू भटजी म्हणे त्यांच्या मुलाला, म्हणजे सध्या जे आपले ट्रस्टी आहे दीपक भट, त्यांना ना त्यांनी दामू भटजी म्हणे की नाना महाराज हैदराबादला आहेत, त्यांच्याकडे जा, त्यांना निमंत्रण द्या. नाना महाराजांनी की आमच्याकडलं लग्न आहे महाराज, आपल्याला कल्पना आहे, आम्ही भिक्षुक लोक, पोटपाणा, पण आमचं लग्नाचं सगळं व्यवस्थित अन्नशांती व्यवस्थित झाली पाहिजे, असं त्यांनी नानांना सांगितलं.
नाना म्हणे, तर ते दीपक भटजी त्यांचा मुलगा काय अठरा एकोणीस वर्षाचा असेल तेव्हा, तो हैदराबादला आला, घोडक्यांकडे नाना होते तेव्हा. त्यांनी नाना सांगितलं की वडिलांनी सांगितलं आहे की माझ्या बहिणीचं लग्न आहे, महाराज आमच्यावर कृपा असू द्या, कारण आमच्याकडे गाव जेवण घालावं लागतं आणि गाव जेवण घालायचं कारण एवढे बावन्न घराचे सगळे लोक, गावकरी लोक, सगळ्यांना जेवू घालायचं तर आमच्याकडे सगळ्यात मोठा खर्च अन्नशांतीचा असतो. आपण लक्ष ठेवा, आम्ही प्रयत्न करतो गाव जेवणाचा. नाना म्हणे काळजी करू नका. आणि नानांनी तेव्हा काय केलं, माझ्याबरोबर आणखीन काही मंडळी होती ती त्याला उपस्थित, त्यांना माहिती आहे. त्या दिवशी नानांकडे जे जे लोक दर्शनाला आले होते ते, आणि नानाने बाळला बोलवलं, बाळ देशपांड्यांना, की बाळ याबरोबर थोडं बघावर काय त्यात. त्यांच्याकडे पुडी होती, त्यांनी काही थैलीमधले होते दक्षिणा ती घेतली, तेव्हाची एक पुरचुंडी बांधली अशी सगळी जी असेल ती दक्षिणा तेव्हाची, त्याला सांगितलं घेऊन जा, आमचा आशीर्वाद. त्यांनी तशी तशी जी काय थैली असेल ती घेतली आणि ती थैली घेऊन तो घरी गेला. त्यांनी वडिलांना सांगितलं की नाना महाराजांनी मला ही दक्षिणा दिली आहे महाराजांच्या सेवेकरता आमच्याकडनं प्रसाद म्हणून. त्यांनी ती जी थैली होती ती वर ठेवली, खुंटीवर ठेवून दिली अडचणीच्या तिथे घरात. आणि आपल्याला सांगतो, लग्न झालं, गाव जेवण झालं, आणि ते जे ग्रस्त ते मादाम शेट्टी ज्यांच्याकडनं गुलबर्ग्याहून किराणा यायचा, त्यांना सुद्धा मी भेटलेलो आहे, त्यांनी सुद्धा सांगितलं. ते झाल्यानंतर मग दीपक भटजींना लक्षात आलं की त्यांच्या वडिलांनी की आता लग्न झालं, आता मादाम शेट्टीचं लग्नाचं पूर्ण जेवण जे झालं तो किराण्याचं बिल आपल्याला द्यायला पाहिजे. म्हणून त्यांना लक्षात आलं की आता पैसे कुठले, तर आठवलं अरे नाना महाराजांनी आपल्याला दिलं होतं ते वर आपण ठेवलेलं आहे. त्यांनी ते काढलं, मादाम शेट्टींकडे घेऊन गेले. त्यांनी मादाम शेट्टींनी ते उघडले, पूर्ण मोजले. गुरुजींना लक्षात आलं नाही. दीपक त्या दामू गुरुजी म्हणे आता गुरुजी किती झाले? अहो माझं जेवढं बिल झालं तेवढं सगळं याच्यात आहे, तेवढंच आहे. बरोबर त्यांच्या भोजनाचा पूर्ण जेवढाचा जेवढा किराण्याचं बिल होतं तेवढेच पैसे त्या थैलीमध्ये होते. ही नानांचा आजच्या काळातला अनुभव आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.